नमस्कार मित्रांनो, झोपलो होतो आत्ताच, जोर लागला होता आणि बाहेर आवाज येतो म्हणून बाहेर बघायला आलो मी, काय वाजतंय ते दाखवतो, काय वाजतंय ते. हे बघा इथे घड्याळात बघा किती वाजले, दिसतंय ना, रात्रीचं एक वाजायला आलाय आणि इथे हॉस्टेलला पोरं बघा काय करतात ते. हे बघा इथे काय चालू आहे, रात्रीचा एक वाजला आणि ह्यांना काय सुचतंय बघा.
गजानना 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 गजानना. इच्छित मागावे चरणी लागावे, मी अज्ञान तुला काय द्यावे, मी अज्ञान तुला काय द्यावे. नित्य सदा मुखी नाम तुझे यावे, श्री गणराया तू शब्द मला द्यावे, श्री गणराया तू शब्द मला द्यावे. गजानना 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 गजानना. बस बंद कर, बंद झाला की.
गणपती जवळ येतात, त्यांची रिहर्सल बघा चालू आहे हॉस्टेललाच.